एक मोठी बातमी आपल्या समोर येते. मालेगावमध्ये महापौर पदाची निवडणूक संपताच भयंकर घटना. महापालिकेतील लिफ्ट चौथ्या मजल्यावरून कोसळली, इस्लाम पार्टीचे नेते थोडक्यात वाचले. मालेगाव महापालिका इमारतीत आज मोठा अपघात घडण्याची शक्यता असताना सुदैवाने जीवितहानी टळली आहे. महापालिका इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून लिफ्ट अचानक खाली कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. लिफ्टमध्ये क्षमतेपेक्षा जास्त भार झाल्याने तसेच लिफ्टची चेन तुटल्यामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. या लिफ्टमध्ये एकूण अठरा नागरिक अडकले होते. चौथ्या मजल्यावरून खाली कोसळताना लिफ्ट थेट तळमजल्यापर्यंत न जाता पहिल्या मजल्यावर लिफ्टचा दरवाजा अडकल्याने मोठा अनर्थ टळला. यामुळे लिफ्टमधील सर्वजण सुखरूप राहिले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पहिल्या मजल्यावरील भिंत तोडून विशेष प्रयत्नाने लिफ्टमध्ये अडकलेल्या नागरिकांना एकामागोमाग एक बाहेर काढण्यात आले. या अपघाताच्या वेळी लिफ्टमध्ये इस्लाम पार्टीचे आसिफ शेख, मुश्ताकीन डिग्निटी यांच्यासह काही नगरसेवक, पाच पत्रकार अडकले होते. लिफ्ट कोसळल्यानंतर काही काळ महापालिका इमारतीत एकच गोंधळ उडाला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी न झाल्याने महापालिका प्रशासन, राजकीय नेते, पत्रकार आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. Bureau report, S B N Marathi, Malegaon.